One bottle two glass, Sushma is first class.
ए, संपला विषय.
बुझी को राख कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जली को आग कहते हैं. अजय जी करंडे साहब ने जो उद्योग में नाम कमाया है, उसको आजकल के नए उद्योगों को और युवाओं को गले का ताईत कहते हैं, कहते हैं, कहते हैं.
हार है ना डर है, अजय के दिल में सिर्फ काम ही काम है.
अजय साहेबांच्या वाढदिवसा निमित्ताने मी नाव घेत आहे. सोन्याची सायकल तिला चांदीचा शीट आणि सुनीताला नेतो मी डबल शीट.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, शीतल आणि माझी लाखात जोडी.
अरे संपला विषय. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी आणि काय माझी महाराष्ट्रात नंबर वन जोडी.
माझं नाव ज्योतिबा करंडे. अजय साहेबाच्या वाढदिवसानिमित्त मी नाव घेतो. फुल गळेल पान सुकेल, माधुरीचं नाव घेतो. अजय साहेबांचे उज्ज्वल भविष्य कायम टिकेल.
वा, जोरदार. काय नाव?
आझम शेख. आझम शेख.
हा, शेख साहेबांसाठी टाळ्या वाजवा. हा, आता टाळ्या वाजवल्या त्या उगाच टेन्शन हे करू नका, टेन्शन घेऊ नका, बिनधास्त. ओके, येऊ द्या लक्षात. इथं बसतो थोड्या वेळ, थांबा. अय, कुठे गेला आकाश? आपला माणूस कुठे गेला दुसरा? चहा नाही लावला असता तर आपण गेलो असतो तिकडे. थांबा. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझेगा फायर है मैं झुकेगा नहीं साला. असं जरा आवाजात मग पुष्पा झाला पाहिजे. हा,
पुष्पराज समजे.
पुष्पराज समज के नाव चुकते थोडं. हा, यायला लागले, थांबा, हसू नका. पुष्पा नाम सुन के
पुष्पराज पुष्पराज फ्लावर समजेगा फायर मैं झुकेगा नहीं साला.
डाव्या हाताने झुकेगा नाही साला. हा, एक नंबर. यांच्या जर एकदा जोरदार टाळ्या.
सूरज सुहास करंडे.
हा, नाव सांगितलं वाटतं. हा, टाळ्या वाजवा की.
इथे जमलेल्या जनसमुदायाला आहे बुलेट किंवा पैठणी मिळायची इच्छा. सुजाताचं नाव घेऊन मी अजय साहेबांना देतो वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
वा, क्या बात आहे. अजय साहेबांचं जिथं नाव येईल तिथं शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के मी स्वतः बक्षीस देणार आहे. त्यांनी आणलेलं. धन्यवाद. काय अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you आणि पुढे बायकोचं नाव घ्यायचं.
ए, मराठीत सांगितलं.
ए, असं नाही हो. अय, असं अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you आणि पुढं
ए, मराठीत सांगितलं.
ह्या बघा. अय, असं नाही हो. अय अय म्हणा, अय.
ए, मराठीत सांगितलं कळत नाही का? इंग्लिशमध्ये सांगू का? हा,
I love you Radhika.
जोरदार टाळ्या.
मी किशोर कांबळे.
नमस्कार, मी Sachin Sawant, राहणार पुणे. हा, पुढं.
अं, मी डायलॉग म्हणतो सरांनी सांगितलेला. अं, पुष्पा नाम
सांगतो सांगतो. हा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या फायर है मैं झुकेगा नहीं.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या, फायर हूं मैं.
अरे झुकेगा नहीं साला, तवा हात काढायचा हाताची काय मिठाई मध्ये. हा,
पुष्पा नाम सुन, सुनकर फ्लावर समझे क्या, फायर हूं मैं, झुकेगा नहीं साला.
हे बरोबर जमलं, जोरदार टाळ्या. तू काय म्हणतो बाबा आता? कुठला एबीसीडी आहे? लग्न आहे तिथं दोन चार महिन्याने. एबीसीडी कोण आहे? वर्गातलीच पोर असते, त्याशिवाय असं बोलणार नाही ती. हा, डायलॉग कुठला पण पिक्चर बघतो का रोज तू? रील तार रील बिल एखादा बघत असशील की डायलॉग पण चांगला एखादा. हा, नको बट हा है साला कोण बनेगा करोडपती होय असं म्हण.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
असू द्या, बिचारा टेन्शन आलं. माईक मध्ये बोलला का भीती सगळी जाते म्हणून बोल म्हणलं, बाकी काय नाही. तुम्ही काय व्हॉट्सअपला पाठवता मला? नाही ना? नाही, घ्या ना बस. ए उखाणा छान असं घेणार.
एक सरांसाठी उखाणा घेतोय. अतरवळीवर पतरवळी, पतरवळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, अजय सर आणि वहिनींचा विठ्ठल रुक्माईचा जोडा.
वा वा साहेब, क्या बात आहे, नशीबवान आहे तुम्ही. एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी. तुमचं काय नाव? जुबेर शेख. वा, यांच्यासाठी जोरदार टाळ्या, खूप छान घेतला.
सौरभ कापसे. चलती है गाड़ी, निकलता है धूर, अजय सर के हाथ में गुलाब का फूल.
आहा, बरोबर गुलाबाचं फुल बघितलं, जोरदार टाळ्या. वा अजय साहेब, संपला विषय, पैसे वसूल.
श्रीशैल शेंडगे.
घ्या एक चांगला डायलॉग. पिक्चर नवीन घेतला की लगेच बक्षीस.
पुष्पा. पुष्पा नाम सुन
पुष्पा आले का? यायची नाही अजून. बरं ठीक आहे.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझेगा, फायर है मैं, झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं.
क्या बात है. आमचा साऊंड इंजिनियर तर त्याच्यापेक्षा खतरनाक.
हॅलो, मी बालाजी दळवी.
बर ठीक आहे.
मी अजय सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक उखाणा घेतो. One bottle two glass.
आय, आता नको संध्याकाळी.
One bottle two glass, Sushma is first class.
मी एकाशी मुजावर. प्रथमतः बाबा फुटवेअरतर्फे अजयजी करंडे यांना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत आहे.
बुझी को राख कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जली को आग कहते हैं. अजय जी करंडे साहब ने जो उद्योग में नाम कमाया है, उसको आजकल के नए उद्योगों को और युवाओं को गले का ताईत कहते हैं, कहते हैं, कहते हैं, कहते हैं.
क्या बात आहे, एकदम जोरात शेर मारला तुम्ही. ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. काय नाव सांगितलं तुमचं? ओके, छान हो, एकदम डायलॉग जे वेळच जमवला आणि तुमचं बरोबर आहे शंभर टक्के.
हार है ना डर है, अजय के दिल में सिर्फ काम ही काम है.
अय संपला विषय. आता तू बहीण टाकायला सांगतो दुकान.
मी मी धर्मराज पंखे अजय साहेबांच्या वाढदिवसा निमित्ताने मी नाव घेत आहे. सोन्याची सायकल तिला चांदीचा शिप आणि सुनीताला नेतो मी डबल शिप.
अगो माय, काय खरं आहे, काय खरं आहे. इकडे बघा, शिकायला इथं एकदा जोरदार टाळ्या. किती वर्ष झालं लग्नाला?
माझ्या लग्नाला
तुमच्यात आमचं व्हायचंय अजून. हा
पन्नास वर्ष झाले.
हा बाबा बा वाजवा टाळ्या बाबासाठी. पन्नास वर्ष झालं आणि अजूनही तोच जोश आहे. विषय संपला.
अहो काहीच नाही, मग शेवट कुस्ती धामणगावला नाही केली ह्यावेळेस. धामणगावला आता आहे मागल्या दोन दिवसात.
काय जोरदार टाळ्या, जोश आज मला वाटतं पैलवानच असणार. म्हणजे आपली यात्रा मी येणार आहे, दिवाळी झाल्या पंधरा दिवसात यात्रा असते, आपली सासुऱ्याची यात्रा आहे. हा आलो आता ना थांबा. हा एकदा जोरदार थांबा की बक्षीस सगळ्याला द्यायचे परत. तिथेच थांबा, जाऊ नका, फोटो चांगलं दिसतं. हा
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, शीतल आणि माझी लाखात जोडी.
आपल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी आणि काय माझी महाराष्ट्रात नंबर वन जोडी. नाही मला लागतंय हो शिकायला म्हणून पाठ केला.
आमच्या गावकऱ्यातर्फे करंडे सर यांना वाढ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, आपले मनापासून आभार. आपण वेळात वेळ करून इथं आलात, सर्वांचे आभार अजय साहेबांकडून. लय भारी ओरडते राव, आपले बार्शीची माणसं कमी नाही बरं. हातात देऊ पळून जाताना कार्यक्रम राहील.
माझं नाव ज्योतिबा करंडे. अजय साहेबाच्या वाढदिवसानिमित्त मी नाव घेतो. फुल गळेल पान सुकेल, माधुरीचं नाव घेतो. अजय साहेबाचे उज्ज्वल भविष्य कायम टिकेल.